थांबा थांबा, इथे मी थोडा वेळ थांबवते तुम्हाला, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्ही साऊथ इंडियन मूवी वगैरे पाहताना असे सॉंग्स वगैरे पाहिले असतील आणि खूप वेळेला असा प्रश्न पण पडला असेल की ही देवी कोणती आहे किंवा ते काय म्हणतायत किंवा ते हातात काय घेऊन नृत्य करतायत वगैरे वगैरे. तर या सर्व प्रश्नांची आज मी उत्तरं तुम्हाला देणार आहे. जसं मी साऊथ इंडियामध्ये राहून महाराष्ट्रीयन कल्चरविषयी इथं कसं सेलिब्रेट करतो ते सांगते, तर आता साऊथ इंडियन कल्चरविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एंडिंगपर्यंत पहा. खूप छान अशी माहिती आहे, कारण आपल्या भारतात इतकं छान काही cultur आहे, खूप छान रीतिरिवाज आहेत. साऊथ इंडियन लोक तर खूप छान असं त्यांचं हे cultur वगैरे खूप छान असं सण उत्सव वगैरे सेलिब्रेट करत असतात. तर या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. हाय, हॅलो, नमस्कार. Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि जसं की मी तामिळनाडूचे व्लॉग माझ्या चॅनलवरती पोस्ट करत असते, तर आता हा व्लॉग खूप खास असणार आहे, कारण आपण महाराष्ट्रीयन cultur तर मी इथं दाखवत असते की आम्ही महाराष्ट्रातील लेडीज आपले जे सण वगैरे काही जे काही कार्यक्रम असतील ते इथं कसं सेलिब्रेट करतो, कशा प्रकारे साजरे करतो हे दाखवत असते. पण यावेळी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे साऊथ इंडियन cultur, जे की आता आडीमास चालू आहे. आडीमास म्हणजे तमिळ वार्षिक पंचांगानुसार जुलै ते ऑगस्ट या दरम्यान वर्षातील चौथा महिना म्हणजे आडीमास आहे. आणि आडीमास हा खास स्त्रियांसाठीचा महिना असा मानला गेलेला आहे. या महिन्यामध्ये जास्त करून स्त्रिया आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी व्रत करतात, जे की मुलांचं पतीचं आरोग्य चांगलं राहावं. काही स्त्रिया या काळात माहेरी जातात, तिथं माहेरी आपल्याकडे जशी संक्रांत असते तशी माहेरी त्यांच्याकडे भेटवस्तू देऊन ओटी भरून पूजा केली जाते. अशा प्रकारे त्यांच्याकडे पूजा पण केली जाते. त्यानंतर आडीमासमध्ये प्रत्येक ठिकाणी मारियमाच्या टेम्पलमध्ये विशेष पूजा असते. तर इथं खूप सारे मारियमा देवीचे टेम्पल आहेत. मारियमा देवी हे पार्वतीचंच दुसरं रूप मानलं गेलेलं आहे. आपला कसा श्रावण महिन्यामध्ये आपण शंकर पार्वतीची पूजा करतो, महादेवाची म्हणजे पूजा आपण कशा प्रकारे करतो, तसंच साऊथ इंडियामध्ये पण महादेवाला खूप जास्त मानतात. आणि पार्वती मातेचं मंदिर तर इथं तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि आजही मी आमच्या इथं घराच्या जवळच असलेल्या मारियमाच्या मंदिरात आलेली आहे. तर मी हा मंदिर परिसर तर तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण त्याचबरोबर त्या आडीमासची थोडीशी माहिती अशी सांगणार आहे की या काळातच बरोबर जुलै ऑगस्टच्या दरम्यान पावसाला सुरुवात झालेली असते, नदी नाल्यांना पूर आलेला असतो, लोक वेगवेगळ्या प्रकारची शेती पण करत असतात. तर नदीवरून पाणी आणून देवीला त्याचा अभिषेक घातला जातो आणि त्यामागं सगळी भावना अशी असते की आमच्या शेतीमध्ये जे काही पिकं होणार आहेत ती चांगली होऊ देत, नदी नाल्यांना भरपूर पाणी असू देत आणि जर या सगळ्या वातावरणाच्या चेंजेसमुळे जे काही रोगराई आजार आहेत ते आमच्या मुलांबाळांना होऊ देऊ नये म्हणून या देवीची खास प्रार्थना केली जाते, धार्मिक पूजा केली जाते. मंदिरामध्ये प्रत्येक मंदिरात सकाळ संध्याकाळ विशेष अशी पूजा असते. आणि तुम्हाला या व्लॉगमध्ये अजून मी पण माहिती देणार आहे की आता आपण गावाकडे कसं 5 दिवस मरियमाच्या देवळात पाणी घालायला जातो, तसंच इथं पण पाणी घालायला जातात. परंतु इथे एक खास वैशिष्ट्य आहे, इथं देवीची पूजा एक विशिष्ट स्वरूपात मांडली गेलेली आहे, जे की तुम्ही बघता क्षणीच असं मन मोहून टाकणारी पूजा असते किंवा त्यांचं जे अलंकार साडी वगैरे असते ना ते पाहण्यासारखं असतं. इतर वेळी तुम्हाला नॉर्मलच मूर्ती दिसणार आहे, पण ज्यावेळी पूजा असते त्यावेळी प्रत्येक मंदिरातील मूर्तीची सजावट ही विशिष्ट अशी असते. आणि हे मला वाटतं तमिळनाडूमधील एक खास असं वैशिष्ट्य आहे. पूर्ण तमिळनाडू आणि दक्षिण भारतात म्हणजे आंध्रामध्ये सुद्धा, हैदराबाद त्या साईडला सुद्धा ना वेगळ्या नावाने काहीतरी पूजा केली जाते आडीमासचीच, पण सेम हीच पूजा तिथं पण केली जाते. तर या मंदिरात पण या मंदिरात ज्या प्रकारची विशिष्ट पूजा केलेली आहे किंवा जे काही मांडलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर पूर्ण ब्लॉग पहा. आणि इथे साऊथ इंडिया म्हटलं की रांगोळीला किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहीतच आहे. केरळ असो, तामिळनाडू असो, आंध्रा असो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी फेमस आहे. तर इथं दररोज रांगोळी काढली जाते. तर मंदिराच्या सुरुवातीला ही रांगोळी आहे आणि इथं कोहळा पुजलेला आहे. त्यानंतर हे पारंपरिक कलरने परवा दिवशी ते पूर्ण व्हाईट कपड्यावरती सिंहाचं वगैरे चित्र बनवत होते आणि त्याची पूजा करून इथं दुर्गा मातेच्या बरोबर मंदिराला तिथं ते लावलेलं आहे. इथे 2 रक्षक आहेत आणि यांची पूजा केली जाते. या टेम्पलमध्ये मारिमाचं टेम्पल आणि दुर्गा मातेचं टेम्पल आहे. आणि श्रावणातली विशेष पूजा म्हणजे आडीमासची विशेष पूजा की ह्या खांब पुढे रोवलेला असतो मारिमा देवीच्या समोर. इथे लिंबाच्या झाडाला, लिंबच नाही तर खूप म्हणजे झाडाला, निसर्गाला खूप महत्त्व साऊथ इंडियामध्ये दिलं आहे. मी खूप वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन पण की साधं घरासमोरचं लिंबाच्या झाडाला सुद्धा हळदीनं वगैरे पिवळं करून त्याला पुजलेलं असतं. लिंबाचे गुणधर्म आपल्याला माहीतच आहेत की किती जास्त हे आपल्याला फायदेशीर आहे. तर इथं लिंबाचं असं रोवलेलं आहे. या खांबावर दररोज पाणी घातलं जातं. ह्या लिंबाचे ढाळी आम्ही घरी पण घेऊन जातो आणि याचा आशीर्वाद पण घेत असतो. हे औषधी गुणधर्म म्हणजे याचा अर्थ मगाशी मी व्हिडिओमध्ये सांगितलं जसं की रोगराई वगैरे काही होऊ नये, आपण हेल्दी राहावं यासाठी इथं सगळेजण पूजा करतात. अजून काही महत्त्व असेल पण मला जितकं माहिती माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे त्रिशूळ स्टार्टिंगला पूजलेला आहे. साऊथ इंडियामध्ये त्रिशूळ पूजा खूप मोठी असते आणि खूप महत्त्वाची असते. कोणत्याही मंदिरात जा, तुम्हाला स्टार्टिंगला त्रिशूळ दिसणार आहे आणि त्याची पूजाही केलेली दिसणार आहे. तर आता मंदिराला लॉक केलेलं आहे. इथं दुर्गादेवीची पूजा वगैरे मांडली आणि फक्त त्रिशूळ बघूनच इतकं छान वाईट म्हणजे किती छान अशी फिलिंग येते.
पूजा वगैरे. साऊथ इंडियामध्ये लिंबाला तर खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला सगळीकडे लिंबू पडलेले दिसत असतील. म्हणजे ते दररोज दुकानात साधी पूजा जरी केली तर लिंबू दररोज दुकानाच्या तुम्हाला साईडला सुद्धा दिसेल, अशी यांची पूजा असतेच. तर इथं आम्ही मंदिरात आत आलेलो आहोत आणि जसं की लिंबाचं मी महत्त्व सांगितलं, तर इथं मारियमाच्या मंदिराच्या वरती पण लिंबाचं ढाळ्याला लावलेले आहेत ढाळे आणि आता लॉक लावले, त्यामुळं आम्ही असंच मी व्हिडिओ बनवते. तर दररोज विशिष्ट अशी पूजा इथं केली जाते सकाळ संध्याकाळ. आणि हे पोलीस लाईनचं मंदिर आहे, त्यामुळे इथं जेवढे सेवक वगैरे आहेत ते सगळे पोलीस कर्मचारीच आहेत. तर अशी मनाला लोभवणारी अशी ही मारियमाची मूर्ती आहे आणि आम्ही इथं दररोज पाणी घालायला येतो. आता आयांशला सुट्टी आहे म्हणून मी आयांशला पण घेऊन आलेली आहे. तर खूप छान वाटतं असं काही तर cultur वगैरे माहीत होतं, म्हणून म्हटलं की या व्हिडिओतून मी तुमच्यासोबत शेअर करेन की साऊथ इंडियातले एक मोठा असा त्यांचा सण उत्सव जो कशा प्रकारे साजरा केला जातो.
एवढं वाकायचं नसतंय डोक्याखाली.
तर इथं बंटी आणि आयांश आहेत.
बस बस.
दररोज सकाळी घरात पूजा झाली की मंदिरात जाताना एक कलश घ्यायचा, तांब्याचा कलश वगैरे घेतला तर म्हणजे घेतात, त्यात लिंबाचे डहाळे घालतात. माझ्याकडे मोठा कलश नाही आहे, मी आपला आम्ही सगळेजण तांब्या वगैरे घेऊन जातो, फूल वगैरे त्याच्यात घालतो, हळदी कुंकू तांब्याच्या पाण्यामध्ये घालायचं.
कुठं चाललाय तू?
आणि आज पण आयांश माझ्यासोबत आला आहे. तर आम्ही मंदिरात चाललो आहे आणि दररोज अशा प्रकारचंच खूप जण नदीवरून डोक्यावर पाणी घेऊन येत असतात तिथं व्हायला, म्हणजे गावाकडच्या साईडला तसं होत असतं, शहरामध्ये नाही होत.
सगळं सगळीकडे कुठे चाललं? देव बापाला.
तर इथे आमची पूजा चालू आहे दररोजच्या सारखीच. तर आज 5 दिवस आमचे पाणी घालून पूर्ण झालेत. आम्ही आज प्रसाद वगैरे घेऊन आलो. खूप लेडीज इथं बसल्या होत्या आणि इथे दिवे वगैरे लावायचे होते म्हणून आम्ही दिवे पण घेऊन आलो होतो. तर साऊथ इंडियामध्ये सगळेजण असे अशा प्रकारचं बास्केट यूज करत असतात, सगळ्यांच्या हातात तुम्हाला हेच दिसणार आहे. आणि साऊथ इंडियन लोकं इतकी छान आहेत, इतकी प्रेमळ आहेत. मी व्हिडिओ बनवते म्हटल्यानंतर मला खूप जास्त त्यांनी एन्करेज केलं की हा व्हिडिओ बनव, तो व्हिडिओ बनव. भाषा एकमेकांना कोणाचीच समजत नाही आहे. इथे प्रसाद बनवला आहे, हे आहे रागीचं म्हणजे नाचणीचं बनवतात, त्यात कांदा वगैरे सगळा घातलेला असतो. हे खूप हेल्दी वगैरे असतं आणि प्रत्येक mariyamman टेम्पलमध्ये किंवा प्रसाद म्हणून हे ग्लासमध्ये दिलं जातं. तर इथे मी फक्त म्हणजे व्हिडिओ बनवते म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं की हां हां व्हिडिओ बनव.
पाणी घाल.
जे त्यांना लोकांना मराठी काय हिंदी तर कळतच नाही, मराठी लांबच राहिलं, तरी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. आणि आपल्यातले काही जण असे आहेत की व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं तरी नको बाई तू यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करशील आम्ही दिसेल त्याच्यात, जसं की आता 2-3 करोड लोक त्यांना बघणारच आहेत, जाऊ द्या तो विषय सोडून द्या. पण ह्या लोकांनी मला इतकं इतकं छान वाटलं ना, अक्षरशः जे मेन तिथले मंदिरातले पुजारी आहेत ते PSI आहेत, त्यांनी स्वतः माझा मोबाईल घेतला, मला म्हटले तू एन्जॉय कर, मी तुझा व्हिडिओ बनवतो म्हणजे तुमचा लेडीजचा, आणि तू व्हिडिओ पोस्ट कर, तू नेक्स्ट टाईम तू तमिळ शिकून ये.
तर इथे संध्याकाळी शक्तीपूजा असणार आहे, तर इथं त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. संध्याकाळी पण आम्ही मंदिरात येणार आहोत आणि ते लोक माहिती सांगत होते इंग्लिशमध्ये वगैरे. आणि हे बसलेले जेवढे दिसत आहेत हे PSI आहेत, वाटत नसेल तरी पण, आणि खूप छान सपोर्ट करतात. आणि विशेष म्हणजे ना, आम्ही श्रावण महिना म्हणून हातात हिरव्या बांगड्या घातल्या होत्या, तर त्या लोकांना असं वाटलं की मारीमा देवीसाठी आम्ही हिरव्या बांगड्या वगैरे घालून आलोय, तर असं ते आम्हाला विचारत होते. तर ते मला इथून सांगत पण होत्या त्यांची मिसेस वगैरे की हा व्हिडिओ बनव, तो व्हिडिओ बनव. तर इथे ज्यांनी ज्यांनी प्रसाद वगैरे आणला आहे त्याचं पूजन केलं जातं. त्यानंतर इथे प्रसाद वगैरे ठेवून त्याची पूजा वगैरे केली जाते. तर आम्ही पण तिथे जॉईन झालो आणि ते सर म्हणाले की आम्ही व्हिडिओ बनवतो तुमचा, तुम्ही एन्जॉय करा सगळ्या लेडीज. तर इथं सर्व लेडीज जमा झालेल्या आहेत आणि आता मेन देवीची पूजा चालू होणार आहे. साऊथ इंडियामध्ये ज्यावेळी देवीची किंवा कोणत्याही मंदिरात जावा तुम्ही, साऊथ इंडियामध्ये देवाची आरती वगैरे करत असताना, देवाचा शृंगार करत असताना तिथे पडदा लावलेला असतो आणि देवाची आरती झाल्यानंतरच तो पडदा काढला जातो. तर आम्ही शेवटच्या दिवशी लाडू वगैरे प्रसादासाठी घेऊन गेलो होतो आणि दररोज जास्त लोकं नसायचे, पण आज खूप जास्त लेडीज होत्या, तर आम्ही असं सगळं मिक्स करून प्रसाद त्यांना सगळ्यांना दिला. आणि ही देवीची मूर्ती आज खूप मोठ्या अशा स्वरूपात मांडली होती, म्हणजे पूजा मांडली होती. खूप छान असं डेकोरेशन वगैरे मस्त पूर्ण स्टोनचं वगैरे डेकोरेशन त्यात केलेलं असतं, डिझाईन वगैरे केलेली असते. तर इथे संध्याकाळी आम्ही मंदिरात आलो आहे आणि आता शक्तिपूजा होणार आहे. तर एक विशेष अशी गोष्ट मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. तर इथे मंदिरात पूजा झाल्यानंतर हे जे कलश वगैरे आहेत ते तिथं जवळच्या असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली घेऊन चाललो आहोत सगळे. आपल्याकडे पिंपळाचं झाड म्हटलं की त्याच्या शेजारी कोणी जात पण नाही, पण हे बघू शकता तुम्ही इथे लोक राहतात. हे पोलीस क्वार्टर आहे आणि हे पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या झाडाला पूर्ण हळदीने त्याने हळदीची पूजा केलेली आहे आणि पुढे गणपती बाप्पा पण आहेत. आणि आमच्या घराशेजारी पण एक पिंपळाचं झाड आहे, तिथे पण मोठे गणपती बाप्पा आहेत. आणि जेवढी संकष्टीला वगैरे तुम्ही पूजा खूप व्हिडिओ माझे पाहताना ते तिथंच असतात पिंपळाच्या झाडाखाली, त्यामुळे अशी भीती नाही आहे, कारण साऊथ इंडियन लोक निसर्गाला खूप मानतात आणि पिंपळाच्या झाडाखाली शक्तीची आराधना केली जाते, म्हणजे देवी शरीरात आलेली आहे असा त्याचा अर्थ होतो.
आपल्याकडे आपण कसं म्हणतो अंगात येतं, तसाच प्रकार असतो.
तर तिथं सगळ्यांना हळद लावली आणि आम्हाला पण अशी हळद वगैरे लावली त्यांनी. अक्षरशः ते लोक हळदीने पूर्ण माखलेले होते, लेडीज पण आणि सगळेजण. तर इथे देवीची अशी पूजा चालू होती, असं खूप छान असं बघायला इतकं पॉझिटिव्ह वाईब आणि इतकं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं खरोखर. म्हणजे असं ते लोक सांगत होते तिथल्या लेडीज की त्या देवीच्या ज्या दोन मूर्त्या आहेत त्यामध्ये इथे आपण म्हणतो ना प्राणप्रतिष्ठा होते, तसंच तर इथं पिंपळाची वगैरे पूजा केली जाते आणि त्या देवींमध्ये जीव येतो, म्हणजे प्राणप्रतिष्ठा होते असं काही आहे. मी रॉंग असू पण शकते बरं का, पण जेवढी मला माहिती मिळाली त्यानुसार मी इथं सांगते.
तर इथं अशा प्रकारची पूजा झाली. त्यानंतर ते नाचत गात वाजवत सगळं जे कलश वगैरे आहेत आणि त्या देवीच्या मूर्त्या मेन मंदिरात घेऊन जातात आणि तिथे त्या स्थापन केली जाते. तर इथं अजून पूजा चालू आहे आणि अशी अक्षरशः असं अंगाचा थरकाप उडवण्यासारखी पूजा होती अक्षरशः. पण मी तो व्हिडिओ नाही बनवला, म्हणजे मला समजेना व्हिडिओ बनवायचं, इतकं मी गुंग झालेले ते पूजा आणि ते सगळं बघण्यामध्येच. त्यानंतर हे कलश वगैरे सगळे ते मंदिरात, मेन मंदिरामध्ये घेऊन जातात. तिथे देवीच्या मूर्तीच्या तिथे स्थापना केली जाते आणि त्यांची विशिष्ट पूजा वगैरे होते. तर हे सर्व तुम्हाला पाहायला कसं वाटलं मला नक्की सांगा. जसं की मी मगाशी सांगितलं, देवीला नदीवरून पाणी आणून घातलं जातं. तर ज्या लोकांचे नवस असतील, देवीकडे काही मागणं असेल, तर ते लोक अशा प्रकारे पाणी देवीला नदीवरून घेऊन वगैरे येऊन अभिषेक घालतात. त्यानंतर त्रिशूल पूजा असते, त्रिशूल रथ असतो, जो की जे तुम्हाला आता दिसते लेडीजच्या वगैरे हे गालामध्ये घातलेलं, तर हे सगळं सळैया नसून हे त्रिशूळ आहेत. आणि ज्यांचे नवस पूजा किंवा काही मागणं असेल देवाकडे तर ते लोक असं करतात. अगदी लहान मुलंसुद्धा डोक्यावर पाणी घेऊन जाताना इथं दिसत आहेत तुम्हाला. आणि हे पाहायला आपल्याला विचित्र वाटतं, पण हे आदिवासी परंपरेनुसारच असं काहीतरी आहे यांचं पण. आणि ते त्यांच्या इच्छापूर्तीसाठी असं करतात आणि त्यांना यामध्ये काही त्रास होत नाही, उलट आनंद वाटतो की देवीच्या आपण खूप शरण जातोय असं वाटतं, अशी एक फिलिंग असते त्यांना. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भेटू अशा नवीन माहितीसह नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि thanks for watching.